साहेब साहेब करत करत सगळीकडून वाहिलो. बरीच वर्ष झाली तरी कार्यकर्ताच राहिलो. हातात घेऊन झेंडा पक्षाचा गळा फाटेस्तोवर वरडलो. साहेबामांग पळता पळता गाडीवरून लईदा खरडलो. आधी साहेब, मग पोरग, नंतर सुनबाईचा प्रचार. आम्ही जागच्या जागी, पडकं आमचं घरदार. साहेबाचा आधी बंगला झाला, बरंच बॅलन्स वाढलं होतं. आम्ही मात्र होतं नव्हतं वावर इकायले काढलं होतं. जिल्हा परिषद आली तवा आम्ही तिकिटाच्या रेसमंदी, तवा म्हणाले साहेब तुम्ही अडकले दगडफेकीच्या केसमंदी. सच्चे कार्यकर्ते आम्ही, पण तिकीट कोणतंच भेटलं नाही. आयुष्यभर कार्यकर्तेच राहू असं राजकारणात येताना वाटलं नाही. दरवेळी निवडणूक आली की आम्ही साहेबाचे सच्चे असतो. निवडणूक संपली रे संपली, मग मात्र बच्चे असतो. टेंडर नाही, ठेका नाही, साधं घरकुलही मिळत नाही. राजकारणात राहून राजकारणातलं गणित कळत नाही. वीसचं तीसचं पेट्रोल टाकून गाडी मांग गाडी असते. आपणही एक दिवस मोठे होऊ हीच आशा वेडी असते. प्रत्येक श्वासात पक्ष असतो, प्रत्येक श्वासात साहेब असतात. आपलं काम पडलं की मग मात्र गायब असतात. राजकारणातली बहुतेक हीच तर कमाल असते. karyakarta कंगाल असतो आणि साहेब मालामाल असते. जय हो जय हो एवढंच आपण फक्त म्हणायचं. एसीत बसून फिरतात साहेब, आपण किका मारून कणायचं.